सांगली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चुरशीची बनली असून दुरंगी होईल अशी वाटणारी ही निवडणूक तिरंगी होतीये. मात्र या तिरंगी लढतीचा कानोसा घेतल्यानंतर सातत्यानं जनतेच्या सेवेत आणि संपर्कात असल्यानं जनमताचा कौल महाविकास आघाडीतील काँग्रेसचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या बाजूनं असल्याचे संकेत प्रचाराच्या तोफा थंडावल्यानंतर जाणून घेतलेल्या जनमतातून दिसून येते. पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सतत समाजाच्या सर्व स्तरात केलेल्या भरीव कामगिरीमुळे त्यांचा विजय निश्चित असल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य मतदार आणि उच्च शिक्षित तरुण व्यक्त करत आहेत. महापूर असो किंवा कोरोनासारखे संकट, सदैव सर्वच समाजाच्या मदतीला वाहून जाण्याचा पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या कार्यामुळे जनमानसात त्यांच्याविषयी आपुलकी आणि आदराची भावना आहे. त्याचाच परिणाम म्हणून उद्या होऊ घातलेल्या निवडणुकीत तळागाळातील सर्व समाजातील मतदारांनी पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासाठी उठाव केला असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे उद्याच्या होणाऱ्या मतदानात काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे सांगली विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार पृथ्वीराज बाबा पाटील यांच्यासाठी मतदार आपल्या लोकशाहीतील सर्वात मोठ्या अधिकाराचा वापर करत एकमतानं उठाव करून त्यांना भरघोस मतांनी विधानसभेवर पाठवणार असल्याचा गोपनीय अहवाल असल्याची माहिती चर्चेत आहे.